ए बघया बघया.
काका नमस्कार.
बाकीची कुणी गर्दी आज करू नका का. ज्यांना कुणाला जोड्या उचलायच्या, चिठ्ठ्या उचलायच्या ती लोक. काय झालं? टाकतील की बैलजोडीवाली येऊ देत ना.
काय
काय काय काय रशी पाहिजे होती, रशी सर.
कुठली ती बांग तीच विसरला सर मेन.
बैलजोडीचे मालक ताबडतोब आत या. अहो त्यांच्या चिठ्ठ्या उचलायला तुम्ही त्यांची वाट बघू नका.
रात्री एवढं ठरलेलं रस्सी पाहिजे रस्सी, नेमक्या त्या रस्सीसाठी सगळं मग
अक्षय अक्षय जोगले ताबडतोब मंदिरात या.
मालक इकडं असं असं उभं राहा, दोन्ही बैल दिसून देतं की मध्ये उभा राहा. हा मध्ये दोन्ही धरून उभा राहा. दादा दोन्ही मध्ये उभा राहा की, दोन्हीच्या मध्ये, दोन्हीच्या मध्ये.
चिठ्ठ्या घेऊन बाहेर या, चिठ्ठ्या घेऊन, चिठ्ठ्या घेऊन बाहेर या.